बागलाण तालुक्यातील गोरगरीब जनतेची उत्पन्न दाखल्यासाठी महसूल अधिकारीकडून होणारी अडवणूक बंद करावी. संजय गांधी निराधार योजना समितीचे माजी सदस्य, सामाजिक कार्यकर्ते लखन पवार यांनी बागलाणचे तहसीलदार यांना निवेदन देऊन बागलाण तालुक्यातील गोरगरीब जनतेला संजय गांधी विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी लागणाऱ्या उत्पन्न दाखल्यासाठी महसूल अधिकारी यांच्याकडून होणारी अडवणूक बंद करण्याची मागणी केली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की शासनाच्या वतीनं गोरगरीब व निराधार जनतेसाठी मदत किंवा आधार म्हणून शासनाच्या संजय गांधी निराधार विभागाच्या वतीनं संजय गांधी पेन्शन, विधवा, इंदिरा गांधी विधवा पेन्शन, श्रावणबाळ योजना, दिव्यांग योजना मार्फत मदत केली जाते. या योजनासाठी आपल्या महसूल विभागाच्या वतीनं एकवीस हजार रुपये उत्पन्न दाखल्याची अट ठेवलेली आहे. आजपर्यंत लाभार्थ्यांची दारिद्र्य रेषा दाखल किंवा स्वयंघोषणापत्र, तलाठी अभिप्रायाप्रमाणे एकवीस हजार रुपयांचा उत्पन्नाचा दाखला मिळत होता. त्यामुळे गोरगरीब जनतेला सदर योजनेचा लाभ मिळत होता. परंतु गेल्या एक ते दोन महिन्यापासून बागलाण तालुक्यात एकवीस हजार रुपये उत्पन्नाचा दाखला मिळत नाही. तसेच तलाठी, महसूल अधिकारी दाखला देण्यास नकार देत आहेत. एकीकडे संजय गांधी विभागाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याच विभागाकडून लाभार्थ्याला एकवीस हजार रुपये उत्पन्न दाखल्याची अट लावली जाते व तो दाखला देण्यासाठी आपलेच विभागाचे अधिकारी नकार देतात, हे विशेष आहे. महसूल विभागाच्या वतीनं लाभार्थ्यांची ही मोठी अडवणूक केली जाते. तर एकतर सदर योजनेसाठी आपण एकवीस हजार रुपये उत्पन्न दाखल्याची अट शिथिल करावी किंवा आपल्या विभागातील अधिकारी यांना सूचना देऊन तलाठीच्या वतीनं उत्पन्न दाखला लाभार्थ्यांना देण्यात यावा. तसेच स्वयं घोषणापत्र, दारिद्र्य रेषा दाखलानुसार पूर्वीप्रमाणे दाखले देऊन गोरगरीब निराधार जनतेला लाभ मिळण्यासाठी सहकार्य करण्याची मागणी केली असून सदर मागणीचा विचार करावा, अन्यथा तहसील कार्यालय इथं आंदोलनाचा इशारा लखन पवार यांनी दिलाय. प्रखर न्यूज ट्वेंटी फोरसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
बागलाण तालुक्यातील महसूल अधिकाऱ्यांच्या वतीने तालुक्यातील गोरगरीब लोकांची उत्पन्न दाखल्यासाठी व शासकीय कागदपत्रासाठी अडवणूक होत आहे. त्यामुळे काल बागलाण तालुक्याचे तहसीलदार मान्य चावडी साहेब यांना निवेदन दिलं. शासनाच्या वतीने संजय गांधी विभाग यांच्या माध्यमातून इंदिरा गांधी विधवा पेन्शन असेल, संजय गांधी विधवा पेन्शन असेल, श्रावणबाळ योजना असेल, दिव्यांग योजना असेल, या योजनांसाठी शासनाच्या वतीने गोरगरिबांना मदत व्हावी म्हणून लाभ दिला जातो आणि त्या लाभ घेण्यासाठी शासनाने एकवीस हजाराच्या उत्पन्न दाखल्याची अट ठेवलेली आहे. परंतु बागलाण तालुक्यातील जे महसूल अधिकारी आहेत, तलाठी, हे सर्वसामान्य लोकांना एकवीस हजाराचा उत्पन्न दाखला देत नाहीत, त्यांची अडवणूक होत आहे. आणि एकीकडे संजय गांधी विभाग एकवीस हजाराचा उत्पन्न दाखला मागताय, तर एककडे महसूलच विभागाचे अधिकारी तो दाखला देत नाही आणि एकीकडे महसूल विभागाअंतर्गत काम करणारे संजय गांधी विभाग एकवीस हजाराचा उत्पन्न दाखला मागतो.
आणि तो मिळत नाही. मग त्या अनुषंगाने लाभार्थ्यांची मोठी अडवणूक आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की एकतर शासनाने म्हणजे बागलाणच्या तहसील कार्यालयाने निर्णय घ्यावा की या योजनेसाठी एकवीस हजाराचा उत्पन्न दाखला ला लावू नये आणि जर म्हणणं असेल तर दाखला लावावाच लागेल तर तलाट्यांना आदेशित करावे की गोरगरीब लोकांना एकवीस हजाराचा उत्पन्न दाखला आपण द्यावा, जेणेकरून गोरगरीब लोकांना लाभ घेता येईल, असं निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. आणि येत्या आठ दिवसात या विषयावर जर काही निर्णय झाला नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन तहसील कार्यालयासमोर करण्यात येईल, अशी सुद्धा मी निवेदनात मागणी केलेली आहे. या सदर मागणीचा तहसील कार्यालयाचे साहेब जावडे साहेब यांनी निर्णय घ्यावा व अधिकाऱ्यांना सांगून गोरगरीब लोकांची सोय करावी, असे या प्रसंगी मागणी करतो.